KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
छत्रपती संभाजीराजे ग्रुपचा अनोखा उपक्रम, मिरवणुकीत शिवकालीन मर्दानी खेळाचा देखावा. मुरूम, तारीख चोवीस. छत्रपती संभाजी महाराजांच्या मूर्तीची मुरूम शहरातून गुरुवारी तारीख तेवीस रोजी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत प्रमुख आकर्षण ठरले ते शिवकालीन मर्दानी खेळ. पारंपरिक वेशभूषा करून अनेक प्रकारचे खेळ सादर करण्यात आले. यात तलवारबाजी, दांडपट्टा, भाला, अग्निचक्र अशा अनेक शिवकालीन खेळांची प्रात्यक्षिके सादर करून शिवभक्तांची, नागरिकांची मने जिंकली. महाराष्ट्रातील शिवकालीन युद्ध कला जगभर प्रसिद्ध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेत महत्त्वाचे योगदान देणाऱ्या या युद्ध कलेला मर्दानी खेळ म्हणून ओळखले जाते. याच मर्दानी खेळांचे प्रदर्शन देखाव्याच्या माध्यमातून शहरातील छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने छत्रपती शंभूराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीदरम्यान शहरातील मिरवणूक मार्गावरील सर्व चौकात आयोजित करून शहरवासियांचे मने जिंकली. शिवरायांनी स्वराज्य बांधणीत गनिमी कावा आणि मर्दानी युद्धकलेवर आपल्या मा मावळ्यासोबत स्वराज्य स्थापन केले. याच युद्धकलेच्या जोरावर शत्रूंना गुडघे टेकायला भाग पाडले. मुलगा चालायला लागले की युद्धकलेचे शिक्षण देण्यास सुरुवात होत असे. पुरुषाप्रमाणेच महिलाही युद्धकला कौशल्य आत्मसात करत असत. स्वराज्यातील अनेक शूरवीरांनी रणांगण गाजवून स्वराज्याचे रक्षण केले. कालांतराने ही युद्धकला मर्दानी खेळाच्या रूपात पुढे आली आणि याच कलेचा वारसा जपण्याच्या प्रामाणिक हेतूने छत्रपती संभाजीराजे ग्रुपच्या वतीने शंभूराजांच्या जयंतीनिमित्त मिरवणुकीत कराड येथील हिंदू तेज शिवकालीन दांडपट्टा आखाड्याच्या कलाकारांनी मुख्य प्रशिक्षक अभिजित गिरी नेतृत्वात मर्दानी कलेच्या खेळाचे देखाव्याच्या स्वरूपात आयोजन केले. दरम्यान मिरवणुकीत पुरुषाबरोबर तरुणीही या मर्दानी खेळात सहभाग नोंदवला. अगदी नऊवारी साडी नेसून कपाळावर चंद्रकोर लावून तरुणी या खेळामध्ये पुरुषापेक्षा एक पाऊल पुढे होत्या. विशेष म्हणजे हातात काठी, ढाल, तलवार असे एखादे शस्त्र घेतले की जणू काही त्यांच्या अंगातील रक्तच या ठिकाणी सळसळत होते. इतक्या सुंदर व अप्रतिम मर्दानी कलेचे त्यांनी सादरीकरण केले. मिरवणुकीची सुरुवात मुरूम शहरातील छत्रपती संभाजीनगर येथून झाली. शहर प्रदक्षिणा पूर्ण करून पुन्हा छत्रपती संभाजीनगर येथे मिरवणुकीची सांगता झाली. शिवशंभूच्या नामाचा जयघोषाने आसमात दुमदुमला. या मिरवणुकीत लहान मुले, मुली, गावातील शिवभक्त डोक्यावर भगवे फेटे बांधून मिरवणुकीत सहभागी झाले होते. यावेळी डीजेच्या तालावर तरुणाईंनी ठेका धरला आणि फटाक्यांच्या आतिषबाजी यामुळे संपूर्ण मुरूम शहर शिवमय झाले होते. शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मुरूम पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप दहिफळे व पवनकुमार इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग पवार, मिलिंद साखळे, रमाकांत परीट, अजय माळी, बळीराम लोंढे यांच्यासह इतर पोलीस बांधवांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.